नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. आपला डबा घेऊन डायरेक्ट दुकानात निघालो. आज आहे म्हणली चहा बी भेटणार नाही, डायरेक्ट दुकानात निघ, कारण मला आज दुकानात जरा उशीर झाला होता, त्यामुळे मी बी आपला निघालो. म्हणलं गरीब लेकरासारखं निघावं म्हणलं. मग आपल्या गाडीपाशी आलो बघा. गाडीपाशी आलो की नाही का आपला डबा अडकवला आणि डबा अडकवला की नाही का म्हणलं आता निघायचं म्हणलं दुकानात. दुकानात निघालं की मग आपल्या गाडीला सेल्फ मारला आणि डायरेक्ट दुकानात निघालो बघा. आपला रोजच्यासारखं व्ह्यू एन्जॉय करत. तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही का शेड्यूल लाईफसारखं जीवन जगायला भेटतं बघा. धंद्यावाल्या माणसाची लाईफ अशीच आहे बघा. रोज जायचं दुकानात आणि तेच काम करायचं, तेच जीवन जगायचं. ह्याने हे आम्हाला कुठं नवीन कॉन्टेंट तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार नाही, पण तुम्हाला सांगतो आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इमोशनल सगळ्या काही गोष्टी तुम्हाला आतुरतेने बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसंच नाही का दुकानात पोहोचलं की सगळ्या आपल्या मशनी एकदम चकाचक साफ करून घेतल्या एकदम मस्तपैकी, कारण धूळ मातीने एवढा त्रास आहे ना आम्हाला, भरपूर त्रास आहे. त्यामुळे मशीन एकदम चकाचक साफ करून घ्यायला लागते, थोडीसुद्धा घाण नाही ठेवायला लागते. तसंच मग काम यायला चालू झालं तर काम यायला तर मग ब्लाऊज आले ते भरपूर सारे, मग त्यांना मार्किंग करत बसलो, कारण मार्किंग हे प्रॉपर झाली पाहिजे. मग जेवढे जेवढे ब्लाऊज आले ना त्यांना सगळ्यांना मार्किंग करत घेतली एकदम प्रॉपर तरीकेने, सगळी मार्किंग करून नाही का हे झालं. मग नाही का आपल्या कामाला सुरुवात करायची म्हणून मशनीच्या पाया पडलो आणि आपल्या कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केली की नाही का मस्तपैकी सगळ्या ब्लाऊजला नाही का क-, काज केल्या, बटन लावल्या, एकदम मस्तपैकी बटन लावित होतो. आणि तसंच नाही का आज मूड बी झाला होता, सकाळ सकाळ चहा प्यायचा. मग चहावाल्याला फोन लावला की लगेच चहा आला, चहावर आम्ही ताव मारला बघा. तीन चहा मी घेतले कारण दोनसाठी येत नाही. मग परी आली ती दुकानात, मग परीला नाही का डायरेक्ट म्हणलं चल घरी तुला सोडतो. मग परीला घेऊन नाही का डायरेक्ट घरी निघालो बघा. घरी निघता निघता सुद्धा इतकं मस्त वाटत होतं ना, कारण दुपारी जायचं होतं आणि माझी मोठी गाडी ना त्या गाडीला सुद्धा सेल्फ मारायचा होता ना, त्यासाठी सुद्धा जायचं होतं, कारण तिला आठ दिवसातून एकदा सेल्फ मारला जातो. कारण मी पहिले ओला उबरची गाडी चालवायचो ना, मग ह्या बिझनेसमध्ये आलो. मग नाही का दोन्ही करता करता नाही का त्या गाडीला सेल्फ मारणं ते सगळं महागात पडायला लागलं. मला जाणं होत नव्हतं, दुकानावर काम असायचं, थोडंफार करायला लागायचं. मग तसंच निघता निघता पुढं नाही का मस्त वाटत होता, कारण आज मी भरपूर दिवसातून दुपारा घरी चाललो होतो. दुपारा घरी जाता जाता पण असं भारी वाटत होतं ना, तुम्हाला काय सांगावं, जीवन पाहिजे तर असं पाहिजे वाटत होतं. पण कायच करावं, आमच्याशिवाय ते काम करायला कोणी दुसरं काय नाही. मला फिरायची खूप आवड आहे, पण जे मी काम शिकलो आहे ना ते काम माझ्याशिवाय दुसरं कोणाला जमत नव्हतं. त्यामुळे नाही का आपलं नाही का तेच काम आता लाईफमध्ये फिक्स आहे आणि तेच जीवन जगता जगता आम्ही तुम्हाला एंटरटेनमेंट व्हिडिओ बनवून देत असतो. तसं बिल्डिंगमध्ये पोहोचलं की नाही का आपल्या परीला म्हणलं चल बाई तू घरी चल तू. मग घरीच निघालो. मग आम्ही घरी पोहोचलो की बघा इथं लेकरं बिकरं, वॉचमॅनला म्हणलं दहा मिनटं थांब मी आलो, आपल्या मोठ्या गाडीला धक्का मारायचा. तो बी म्हणला थांबतो थांबतो, पण तो बी थांबला. मग मी नाही का परीला नाही का मस्तपैकी घरी सोडलं आणि मग दुकानात आलो, गाडी चालू करून झोपलो तर डायरेक्ट नाही का डायरेक्ट चार वाजता उठलो बघा. चार वाजता उठलो की आपलं तोंड बिंड आवरलं, एकदम हेअरस्टाईल मस्त केली की पप्पा बघा, पप्पा झोपले. मग पप्पा झोपले, मी उठलो की पप्पा झोपले. आणि डायरेक्ट नाही का मग आता नाही का कपडे मारले होते एका टेलरचे, मग त्यांचे कपडे द्यायला गेलो बघा. त्यांचे कपडे द्यायला जाताना सुद्धा मजा येत होती, कारण त्यांच्यापाशी गेलं की गप्पा मस्ती एकदम मस्त रंगते आमची, एकदम झकासपणे गप्पा रंगते. त्यांच्यापाशी कस्टमर होते आणि ते बाजूला टेलर बघतोय माझ्या तोंडाकडे, कारण ब- त्यांचे कपडे द्यायला चालू आहे ना मी म्हणून. ते म्हणतो माझे देत नाही तू आणि त्यांचे लगेच येतो. म्हणलं चालन तुमचे बी देत जाईल. मग त्या मग आतमध्ये ते कारागीर होता, डायरेक्ट त्याकडे फेकले कपडे बघा दाड दिशेने. मग त्यांच्यापाशी नाही का टाळ्या वाजवल्या मस्त कपडे देऊन. मग नाही का आपली हेअरस्टाईल अवतार बिवतार जरा सुधरूला. आणि आता म्हणलं झाले सगळं काम, आता डायरेक्ट घरी निघायचं. घरी निघायचं म्हणलं की मग गाडीला सेल्फ मारला की डायरेक्ट घरी निघालं बघा, शटर बिटर आपटलं. आणि आज बी ह्याच रोडने चाललो होतो. सकाळी अलग दिसतो, संध्याकाळी अलग. म्हणजे बघा आमचं जीवन किती कठीण आहे. सकाळी नऊला दुकान उघडलं जातं, तर संध्याकाळी अकरा वाजता आम्ही घरी जातो. म्हणजे मी धंदा करणं काय सोपी गोष्ट नाही. म्हणजे दिवस रात्र एकच जीवन जगणं आणि एकच काम करणं आणि इतक्या उशिरा घरी जाणं. मग नाही का तसंच निघता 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 पुढं चाललं होतं मस्तपैकी. आणि नाही का पुढं नाही का तुम्हाला एक सांगतो, एक सरप्राईज घडलं माझ्यासोबत. सरप्राईज असं होतं की कुत्रे मागं लागले. त्यांना म्हणलं बाबा लोकल आहेत आम्ही इथलेच, आमच्या मागं लागू नको. गेल्या वर्षी बी लागलं होतं, ह्या वर्षी ते तिथे बसले होते, म्हणलं मागं लागू नको. तसं मग मी आपल्या गाडीला सेल्फ मा सेल्फ म्हणतोय आपलं, तसंच निघालो पुढं बघा. तसंच निघालो की नाही का आपल्या तलावापासला व्ह्यू बघा किती सुंदर असा दिसतोय. मग व्ह्यू एन्जॉय करत हा डंपरवाला पुढे जात नव्हता, मग मी रॉंग साईड मारली आणि आता त्याला डायरेक्ट ओव्हरटेक मारला बघा. काय करा पर्यायच नाही, असे डंपरवाले नाही का रोडच सोडत नाही आमच्या इकडं. सगळ्याकडे तीच सिच्युएशन असेल, तुमच्याकडे बी आमच्याकडे बी. तर ओव्हरटेक मारून नाही का डायरेक्ट आपल्या बिल्डिंगमध्ये पोहोचलं बघा. आपली गाडी लावली, गाडी लावली की नाही का म्हणलं आता मस्तपैकी नाही का साईबाबाचं दर्शन केलं. साईबाबाचं दर्शन केलं की आपण आपली व्हिडिओ इथंच थांबू.